आज आपण बनवतोय लसूण खोबऱ्याची चटणी. त्यासाठी इकडे सुक्या खोबऱ्याच्या दोन वाट्या खिसून घेतलेल्या आहेत आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये दोन चमचे आपण काश्मीरी मिर्च पावडर घालणार आहोत आणि एक चमचा घालायची आहे तिखटवाली मिरची पावडर. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण दोन अडीच चमचे मीठ आपल्याला इकडे लागणार आहे. हे सर्व आपल्याला हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जे मिश्रण तयार केलं होतं लसूण खोबऱ्याचं ते थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. आता मिक्सरला आपण हे छान बारीक करून घेणार आहोत. तर इकडे आपली लसूण खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी ही लसूण खोबऱ्याची चटणी तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.